दुपारी तीन वाजता ऑर्डर आली आणि कामाला सुरुवात झाली. नमस्कार मंडळी, मी प्रिया, प्रियाज केक धाराशिवमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मला रसमलाई केकची ऑर्डर आलेली होती आणि हे अर्धा किलोमध्ये केक बनवायचा होता. सर्वात आधी मी व्हॅनिला स्पंज बेक करून घेतला. त्यानंतर त्याला लेअरिंग करून घेतले, म्हणजेच कटिंग करून घेतले. त्यानंतर मी त्याला क्रमकोट करायला घेतले. क्रमकोट करताना आपण आपण जो सोकिंग करायला शुगर सिरप वापरतो ते वापरायचं नाही या रसमलाई केकमध्ये. तर त्याऐवजी आपण रसमलाईचा जो रस असतो तो इथे वापरणार आहोत. त्या रसने आपल्याला केक सोकिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर क्रीम लावून त्यावरती मी क्रश वापरला आहे. तुम्हाला नसेल वापरायचं तर हरकत नाही. त्यानंतर आपण जे रसमलाईचे गोळे असतात ते यू ह्यामध्ये तुकडे करून यूज करणार आहोत. त्यानंतर दुसरी लेअर ठेवून त्यालाही रसमलाईच्या रसने सोकिंग करून घेणार आणि त्यानंतर क्रीम लावून त्याच्यावरती थोडंसं क्रश टाकून त्यावरती जे रसमलाईचे गोळे आहेत त्याचे तुकडे करून यूज करायचे आहे. आणि त्यानंतर शेवटची जी लेअर आहे त्यानं त्या शेवटच्या लेअरला फक्त क्रीम लावून घ्यायचे आणि सर्व बाजूनी क्रीम लावून क्रमकोट करून घ्यायचे. आणि या केकमध्ये ड्रायफ्रूटसुद्धा वापरतात, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी इथे वापरले नाही. तुम्हाला वापरायचे असेल तर वापरू शकता. आणि रसमलाई मला पाव किलो शंभर रुपयाला भेटलेली आहे. तर हे अर्धा किलोचा केक रसमलाईचा मी कितीला दिला असेल हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. हा, तर इथे मी फिनिशिंग करून घेते आहे. फिनिशिंग मला व्हाईट क्रीमनेच करून घ्यायचं आहे, कारण मला या केकचा कलर व्हाईट आणि येलो करायचा होता, त्यामुळे मी इथे व्हाईटच ठेवलेले आहे. व्हाईट क्रीमने मी सर्व बाजूनी फिनिशिंग करून घेतली. त्यानंतर याच्यावरती डिझाईन करून घेणार आहे. डिझाईन काढण्यासाठी मी इथे रोज नोझलचा वापर केलेला आहे आणि आणि डेकोरेशनसाठी मी इथे रेड रोजेसचे जे पाकळ्या होते ते मी इथे यूज केलेले आहेत. त्यानंतर जे रोजेस काढलेले आहेत त्यावरती आपल्याला गोळे ठेवून घ्यायचे. दो गोळ्याचे मी दोन तुकडे केलेले आहेत आणि यावरती ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर त्याच्यावरती सुंदर दिसण्यासाठी मी इथे गोल्डन फ्लॅक्स यूज केलेले आहेत. आणि साईडने मला रिकामे वाटत होते, त्यामुळे साईडने बॉर्डर काढून घेतली खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने सुद्धा रिकामे वाटत होते, त्यामुळे मी इथे पाकळ्याचे तुकडे ठेवले साईडने आणि आतमध्ये बड्डेचा टॅग लावला आणि रेनबो कलरचे शुगर बॉल स्मॉल साईजमधले हे यूज केले त्या. आणि ही ऑर्डर मला तीन वाजता आलेली होती. त्यानंतर मला हे ऑर्डर कंप्लीट करून सहा वाजता द्यायचं होतं. मी पाच वाजता क्रमकोट करायला घेतले आणि एका तासात मी कटिंगपासून डिझाईन करेपर्यंत, डेकोरेशन पूर्ण कंप्लीट होईपर्यंत सहा वाजले. म्हणजेच एका तासात मी पूर्ण कंप्लीट करून घेतले. आणि आणि हा केक मला सहा वाजता द्यायचा होता, पण कस्टमरनी सात वाजता घेऊन गेले. तर तुम्हालाही अशा नवनवीन डिझाईन्स पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आमच्या चॅनेलचं नाव आहे Priya's Cake Dharashiv. आणि धाराशिवमध्ये जर कुणाला ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप करा किंवा कॉल करू शकता. धाराशिवमध्ये जे जवळपास गाव आहेत तिथूनही ऑर्डर आलेले आहेत, तेही आपण ॲक्सेप्ट करतो. जर तुम्हाला ज्यांना कुणाला ऑर्डर करायची असेल तर करू शकता. तर हा आहे रसमलाई केकचा फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.